मध्ये याच्या आधीच इलेक्शन पिटिशन दाखल केलेलं आहे. त्याच्यामध्ये बोगस मतदानाचा पण मुद्दा आहे. काय, कारण ज्या वेळेला मतमोजणी झाली त्याच वेळेला माझी खात्री झाली काय की मतदान बोगस आहे. त्यावेळेला आता माझ्याकडे गेल्या 8 महिन्यामध्ये मी जे सगळं पुरावे एकत्र केले आणि माहिती गोळा केली, त्याच्यावरनं मी तुम्हाला आज ही सगळी माहिती दिलेली आहे. काय?
महापालिकेत
त्यांनी वाचा कशा? आता काय म्हणलं याच्यामध्ये? पेश, पेश म्हणजे काय? कुठली पेश? पेश तयार, पेश हे काय पत्ते आहेत का? काय तुम्ही दाखवा महाराष्ट्रात जनतेला हे. काय काय करील केले त्यांनी हे का बाजार? हे पहा, पहिल्याच पानावर पेश 13 म्हणजे काय? काय? हा?
अण्णा, मग संध्याकाळी 5:30 ते 7:30 पर्यंत आपल्या पक्षाचे किंवा आपले जे काही यंत्रणा होती, बूथ प्रमुख वगैरे, हे काय करत होते मग तोपर्यंत? पदाधिकारी काय करत होते, कार्यकर्ते काय करत होते आपले? त्यांच्या लक्षात तर हा प्रकार दुपारचा झाला होता.
आला होता. माझ्या मुलाने स्वतः सांगितलं PIला ते बोगस मतदान चालू आहे. त्यांनी सांगितलं आमच्या वरून दबाव आहे, तुम्हाला पाहिजे तुम्ही पण करून घ्या. सभेचं मतदान होतं 3,46,000. विधानसभेचं मतदान झालं 3,64,000. काय 3 महिन्यामध्ये 18,000 मतं ही अधिकृतपणे वाढली. काय आणि अनधिकृतपणे ही जी 27,000 मतं आहेत ती 27,000 मतं वाढली. काय याच्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल, मी तुम्हाला आता नाही ही सगळी जी यादी आहे एका घरामधली एका नंबरची, हे सगळ्यांना मी तुम्हाला पाठवलेलं आहे. काय तुम्हाला मिळालं असेल? काय एकच नाव दोन दोनदा, एकच वय, अरे काय काय तमाशा लावला का निवडणुकीचा? काय
हे तुमचा राग कुठल्या?
माझं स्पष्ट मत आहे की संध्याकाळी 5 नंतर जे 7.5-8% मतं वाढली त्यामध्ये हे मतदार आहेत. एका जरी आधार कार्ड नाही, एखाद्या आधार कार्ड नंबर नाही, कुठेही टॅली केलेलं नाही. आता तुम्ही मला सांगा की 1319 हा नंबर लीलाबाई चाळीमध्ये आहे, संभाजी काय सर काय ते कुठे, त्यानंतर शास्त्रीनगरमध्ये आहे, त्यानंतर नारायण मास्तर चाळीमध्ये, संभप्पा कॉलनीमध्ये आहे. एकच नंबर 1319. मी तुम्हाला दुसरं अजून सांगतो की भंगार बाजार 11 नंबर, गफूर नगर 11 नंबर, भंगार बाजार गफूर नगरमध्ये 137 कुटुंब आहेत नव्याने नोंदवले. 11 नंबरवर फक्त 11 घर नंबर. भंगार बाजारात 66 लोक आहेत कुटुंब एकाच नंबरवर. अनमोल नगरमध्ये जेवढे प्लॉट नाही तेवढे मतदार नोंदवले आहेत नवीन 106. आनंदीबाई जावळेकर त्या गल्ली नंबर 4 मध्ये एक जागा रिकामी नाही, तिथे 67 लोक कुटुंब नोंदवलेली आहेत. आम्ही गेले 15 दिवस याच कामामध्ये आहोत आणि गेले 7 दिवस मी फक्त हे सगळं तपासून व्यवस्थित तुमच्या पुढे आणावं यासाठी सांगितलं.